कबनूर ग्रामपंचायतीमध्ये पंधरा ऑगस्ट एकोणऐंशी व भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच सौ सुलोचना कट्टी यांच्या हस्ते ध्वजपूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच उपसरपंच सुधीर लेगाडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं व संविधान प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांती शिलालेखाचं पूजन करून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना मधुकर मणेरे यांनी केली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे आभार ग्रामपंचायत अधिकारी श्री संजय बर्डे यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सदस्य सुनीता अडके, रोहिणी स्वामी, श्रीमती रजनी गुरव, सौ स्वाती काडप्पा, सौ अर्चना पाटील, सहीफ मुजावर, सौ वैशाली कदम, सौ शोभा पवार, सुनील काडप्पा, राजेंद्र बावणे, कबनूर मंडल अधिकारी व कबनूर ग्राम महसूल अधिकारी यांच्यासह प्रमोद पाटील, बबन केटकाळे, बी डी पाटील, अशोक पाटील, विजया पाटील, जयकुमार काडप्पा, अरुण मणेरे, किशोर पाटील, संजय कट्टी, शंकर पवार, अशोक कांबळे, दिलावर पटेल, सुनील स्वामी, जंबा पाटील, कॉम्रेड आनंद चव्हाण, बीजी देशमुख, अल्ताफ मुजावर, पापालाल संधी, बाबासो कोकणे, दत्ता शिंदे तसेच गावातील मान्यवर, ग्रामस्थ व ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका व जिल्हा परिषद शाळा शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.